प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे फक्त प्रेमच असतं. अहो, दुसरं तिसरं काही नाही, थोडं वेडेपण असतं. तुम्ही आम्ही सर्वांनी ते केलेलं असतं. बरं, तसं इतकं ते सोपंही नसतं. इंटरनेट ते ईमेल नसतं, कारण प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेमच असतं. काहींना ते दाखवायचं नसतं, लपवायचं असतं. पण WhatsAppवर मात्र सांगायचं असतं. Facebookवर म्हणे लाईक करायचं असतं. मॅच फिक्सिंग सारखं होत नसतं, पण सेटिंग लावून जमवायचं असतं. बाबांनो, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेमच असतं. ऑफिसमध्ये पण ते करायचं असतं, कारण नुसतं काम करून काही होत नसतं. अहो, इन्क्रिमेंट जे हवं असतं म्हणून बॉसला पण पटवावं लागतं. बाबांनो, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेमच असतं. घर परिवार मित्रमंडळीवर करायचं असतं. का बुवा कुणास ठाऊक, पण बायकोला ते बोलून दाखवावं लागतं, अन्यथा कठोर परिणाम भोगायचं असतं. बाबांनो, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेमच असतं. दुसरं तिसरं काही नाही, थोडंसं वेडेपण असतं.